Jarange Patil या योद्ध्याची तब्येत खालावत चाललेली आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येकाचं लक्ष Antarvali सराटीकडे आहे. Manoj Jarange पाटील यांनी तब्येतीची काळजी घ्यावी हे प्रत्येकाला वाटत आहे. आणि नक्कीच दादा आता उपोषण नको, बस झालं उपोषण. हे सरकारचे जर डोळे उघडत नसतील तर आपण जो मार्ग निवडाल तो मार्ग मार्गाने चालायला मराठा समाज सज्ज आहे.
उपोषणाचा तिसरा दिवस, Jarange पाटलांना तीन दिवस झाले आहे, कुणाचा कल नाही, पाण्याचा थेंब नाही, वरून मुसळधार पाऊस सुरू आहे.
मराठा समाज, गरजवंत मराठा तुमच्या सोबत आहे. कारण कुठल्याही प्रस्थापितांच्या सोबत हा मराठा समाज नाही आहे आणि ही ताकद सुद्धा मराठा समाजाने दाखवून दिलेली आहे येत्या लोकसभेला.
पण पाटलांना जो काही त्रास होत आहे हा त्रास पाटलांना समजत नाही. उपोषणाला तीन दिवस झाले, अजिबात पाणी नाही
दादा तुम्ही फक्त तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. दादा तुम्ही आम्हाला हवे आहात.
आपण लोटता पाण्याशिवाय राहू शकत नाही. आज तीन दिवस झाले,
असे प्रत्येक एस एम एस, प्रत्येकाच्या कमेंट, प्रत्येक जण असं सांगताय की हा योद्धा आम्हाला गमवायचा नाही आहे.
आज तीन दिवस झाला पाटलांना पाणी लोटता घेतला नाही. सगळे मावळे लांबून लांबून Antarvali sarati ला येत आहे.
छत्रपती शिवरायांना कमी आयुष्य लाभलं, छत्रपती Sambhaji महाराजांना कमी कमी आयुष्य लाभलं आणि ह्या सगळ्या कालखंडामध्ये आमच्या Manoj Jarange पाटलांना या उपोषणामुळे आयुष्य कमी लाभू नये हे सुद्धा प्रत्येक जण, प्रत्येकाच्या भावना आहेत आणि ह्या भावनांचा उद्रेक महाराष्ट्रामध्ये होतोय.
सगळ्यांचं लक्ष पाटलांकडे, Patil बरे आहेत की Patil आम्हाला आरक्षण हवं आहे, Patil आम्हाला आरक्षण तुमच्या सोबत हवं आहे. लाख मेले तरी चालतील पण लाखांना फाशीला गेला नाही पाहिजे. Patil देव तुम्ही दमत होता, त्यामुळे आम्ही आज तुम्हाला बघतो. मराठा समाजाला खरंच अत्यंत हा आम्हाला आमचा देव दिसतो.
आपण जरी घरी असलो तरी सुद्धा या संघर्ष योद्ध्याच्या सोबत आहोत. आणि गावगाड्यामध्ये आज बघितलं तर शेतकरी पेरणीचे दिवस आहेत, पेरणीमध्ये आहेत आणि पेरणीच्या या दिवसामध्ये शेतकरी सध्या Antarvali कडे जरी नसले तरी मनानं मात्र Antarvali कडे सर्व हा मराठा समाज आहे.
सरकारने लवकरात लवकर Jarange पाटलाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या, त्यांचं उपोषण थांबवावं.
कारण घार उडे आकाशी आणि चित्त तिचे पिलापाशी.
कारण मागच्या उपोषणामध्ये पाटलांनी सांगितलं होतं Jarange पाटलांना आता उपोषण करू नये, त्यांच्या शरीर साथ देणार नाहीये, त्यांच्या जीवाला धोका आहे.
नक्कीच शेत आमच्या सर्व मराठा समाजाचं कुटुंब ज्या नेतृत्वाला मानलाय, मराठा समाजानं ज्या नेतृत्वाला आमच्या कुटुंबातला एक भाग मानलाय तेच म्हणजे Manoj Jarange पाटील.
त्यामुळे सरकार आणि लवकरात लवकर जागून एक मराठा
आणि Manoj Jarange पाटलांच्या या उपोषणाच्या वेळी आम्ही सर्वजण <clears throat> दादांच्या सोबत आहोत, दादांच्या या सोबत आहोत आणि या लढ्यामध्ये आम्ही कायम सोबत असणार आहे.
बोलू नये.
हा सांगणारा इथले प्रत्येकांचे चेहरे आहेत आणि प्रत्येकजण व्यक्त होतोय की दादा आता उपोषण नको. दादांना बोलता येत नसेल पण नजरांची भाषा, एकमेकांची नजर आपली जर बघितली तर नजरामध्ये, डोळ्यामध्ये करुणा निर्माण आहे आणि या करुण भावनेने प्रत्येक जण प्रत्येकाचं मन बोलताय की दादा आता उपोषण नको, उपोषण नाही पाहिजे. उपोषणामुळे तुमचं काही बरं वाईट झालं तर या समाजाला एवढ्या दिवसानं तुम्ही एकत्र आणलाय, हा समाज कुणाकडे पाहणार आहे हे सुद्धा प्रत्येकाचं मन बोलायला लागलेलं आहे. कारण अनेक संकटांवरती संकटांवरती मात करून मराठा समाज एकत्र आलाय. या मराठा समाजाच्या लढ्यामध्ये तुम्ही आमच्या खऱ्या अर्थानं सेनापती आहात आणि ह्या सेनापत्यानं असं बसायचं नसतं. तर दादा आता उपोषण नको, तुम्ही म्हणाल तो मार्ग आम्ही स्वीकारू, तुम्ही सांगाल ती दिशा आम्ही स्वीकारू आणि दादा आम्ही तुमच्यासोबत कायम आहोत हेच सांगणारा हा सर्व मराठा समाज सांगतो आहे. <clears throat> उपोषणाचा तिसरा दिवस, तिसऱ्या दिवस जसे दादा उपोषणाला बसलेत, जवळपास सात जून पासूनच पावसाला जोरदार पावसाला सुरुवात झाली. आज उपोषणाच्या या तिसऱ्या दिवसा तिसऱ्या दिवशी सुद्धा प्रचंड पाऊस Antarvali sarati या ठिकाणी सुद्धा पडतो आहे आणि या पावसा पावसाळ्याच्या पावसामध्ये आणि या याच ठिकाणी पाहतोय की या पावसाच्या सगळ्यांना पाऊस सुद्धा सुरू आहे आणि या पावसामध्ये अनेक शेतकरी पेरणी सुद्धा करतायत. कारण शेतामध्ये माझी कोपतीला बोराटीची झाप, तिथे राबवतो कष्ट तो माझा शेतकरी बाप, लेतो अंगावर चिंध्याकाडी उसाची पाचट जगा मिळाया साखर, उभ्या जगाचा पोशिंदा माझा शेतकरी मायबाप. आज शेतकऱ्याला काही करून पेरणीचे दिवस आहेत, पेरणी करावी लागते आहे. एक लेकरू शेतकऱ्याचं या ठिकाणी उपोषणाला बसलाय आणि उभ्या जगाचा पोशिंदा शेतीसाठी उभा आहे आणि संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत सुद्धा सर्व शेतकरी बांधव आहेत. कारण गावगाड्यातला कुठल्याही समाजाला आम्ही दुखवायचं काम करत नाही, पण Manoj Jarange पाटलांच्या सोबत आम्ही आहोत, दादांच्या कायम सोबत आम्ही असणार आहे. <clears throat> हे सर्व आता जे पाहतो आहे हे Antarvali सराटीतली सर्व दृश्य आहेत. कारण मनाला हेळकावणी घालताय, मनाला कुठेतरी पाझर फुटतो आहे. या संघर्ष योद्ध्याचा हा संघर्ष बघून आमचं मन सुद्धा थिरावत नाही आहे. आम्ही शेतात जरी कामाला असलो, शेतात काम जरी करत असलो तरी दादा आमचं लक्ष तुमच्याकडे आहे. तुम्ही तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. प्रत्येक मराठा बांधव या ठिकाणी होतो आहे, कारण या नेतृत्वाला अनेक नेत्यांनी आम्हाला गंडवलंय. मराठा म्हणून म्हणून आमची मतं घेतली, पण आमचे प्रश्न मार्ग लावण्यासाठी त्यांनी कधीच पुढाकार घेतला नाही. आमचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आमच्या भावानं, अर्थातच आमच्या शेतकरी पुत्रानंच पुढे यावं लागलं आणि एवढा संघर्ष करून तुम्ही जीवाचा आटापिटा करून समोर आलायत आणि या संघर्षाला तुमच्या साम आहे. आणि दादा, तुम्ही आता आमच्यासाठी सर्व काही आहात. तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही आता उपोषण करू नये, असंही या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांचं सांगणं आहे. कारण मराठा समाज हा एकवटलेला आहे, तुमच्यामुळं हा समाज एकवटला आहे. आपण पाहतोय की सध्या या ठिकाणी या पावसामध्ये सुद्धा अनेक मराठा बांधव संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांना भेटण्यासाठी, दादांच्या तब्येतीची काळजी घेण्यासाठी Antarvali सराटीकडे आलेले आहेत. कारण आम्ही कुठल्याही समाजाला विरोध करत नाही आहेत. इथल्या प्रस्थापित नेत्यांनी जर आमच्या मागण्या मान्य करायच्या नसतील तर त्या नेत्याला विरोध करणं हा आमची म्हणजे तुम्ही जर बघितलं तर तुमच्या गावामध्ये किंवा एखाद्या गल्लीमध्ये <clears throat> माजी सरपंचानं दहा वर्ष अगोदर एखादा रोड बनवला असेल आणि आजचा जो सरपंच आहे, आज रस्त्यावरती खड्डे झाले असतील तर आपण त्या माजी सरपंचाच्या घरी जाऊन ते खड्डे बुजवायचं काम सांगणार आहेत का? तर नाही. आपण आजच्याच सरकारला बोलणार आहेत. म्हणून एक सांगणं आहे की आपण आजच्याच सरकारला बोलणार आहोत, आजच्याच सरकारच्या बाजू मांडणार आहोत. मग मागच्या सरकारनं काय केलं साठ वर्षामध्ये हे आम्हाला माहिती नाही, पण आत्ता आम्ही तुम्ही सरकारमध्ये सरकारमध्ये आहात, तुम्ही सत्तेमध्ये आहात, तर आम्ही तुम्हालाच बोलणार. कारण संघर्ष होते Manoj Jarange patil यांनी जो निर्णय घेतला आहे तो मराठा समाजाच्या हिताचा आहे आणि दादाच्या सोबत आम्ही कायम असणार आहे, हेच इथले प्र प्रस्थापित मराठ्यांना मराठा समाज सांगतो आहे. आजच्या या उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी पाहतोय की गावगाड्यामधला मराठा समाज जरी अ, पेरणीमध्ये गर्क असला, पेरणी करत असला तरी जीव दादांच्या सोबत आहे आणि मन सुद्धा इकडे आहे. पेरणी करून आम्ही लवकरात लवकर Antarvali सराटीकडे येणार आहे, असंही या ठिकाणी अनेकांच्या कमेंट सुद्धा पडत आहेत. कारण या योद्ध्याला आम्हाला गमवायचं नाहीये, योद्ध्याला आम्हाला जपायचं आहे, ते सुद्धा आमच्या जीवापाड. अ, कारण एक म्हणजे खऱ्या अर्थानं लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जिवंत असला पाहिजे. यासाठी संघर्ष होते Manoj Jarange patil यांच्यासोबत आम्ही कायम आहोत आणि दादांच्या या लढ्याला आमचा पाठिंबा आहे. हा आज प्रत्येकजण या ठिकाणी व्यक्त होत आहे, कारण प्रत्येकाच्या भावना आणि प्रत्येकजण या ठिकाणी व्यक्त होतोय की दादा आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि कायम तुमच्या सोबत राहणार आहे. कारण संघर्ष योद्धे आम्ही या लढ्यामध्ये Manoj Jarange patil हे सगळ्या घडामोडी आपण या ठिकाणी पाहतोय Antarvali सराटीतल्या आहेत. येत्या काळामध्ये इथल्या प्रस्थापिताला नक्कीच धास्ती बसेल आणि यानंतर Manoj Jarange Patil सध्या हे Antarvali सराटीतले आपण सर्व दृश्य पाहतोय. महाराष्ट्रातल्या प्रत्येकाचं लक्ष सध्या Antarvali सराटीकडे आहे. या Antarvali सराटीतल्या सर्व घडामोडी, प्रत्येक अपडेट आपण या ठिकाणी घेतो आहोत.